ठाणे शहर काँग्रेसतर्फे ठाणे महानगरपालिका शहर विकास विभागातील भ्रष्टाचाराविरोधात आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन ठाणे महापालिकेच्या मुख्यालयाच्या समोर करण्यात आले. ठाणे शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण व काँग्रेस पक्षातील विविध पदाधिकारी यांनी काल पंचवीस ऑगस्ट रोजी ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर ठाणे महानगरपालिका शहर विकास विभागातील भ्रष्टाचार विरोधात जोरदार आंदोलन केले. या आंदोलनामध्ये त्यांनी विविध विषयांवर प्रकाश टाकला. शैक्षणिक भूखंडातील घोटाळा असेल, येऊर येथे दिलेल्या अनधिकृत परवानग्या असतील, वन खात्याच्या जमिनीवर उभारलेल्या इमारतींच्या परवानग्या असतील, वर्षानुवर्षे एकाच पदावर असलेले नगर अभियंता, उपनगर अभियंता, इतर पदाधिकारी पंधरा पंधरा वर्ष त्याच पदावर असल्याबद्दल त्यांच्या संपत्तीची चौकशी करावी, अशा विविध मागण्यांसाठी काल हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाविषयी माहिती देताना अध्यक्ष विक्रांत चव्हाण म्हणाले,
ठाणे महानगरपालिकेमध्ये शहर विकास विभागाचं जे काम आहे ते शहराचा नियोजितबद्ध विकास झाला पाहिजे, यासाठी जनतेसाठी नागरी सुविधा निर्माण करून देण्यासाठी जी जागा लागते, भूखंड लागतात, विकास आराखड्यातल्या ज्या तरतुदी आहेत हा त्यांची अंमलबजावणी करणं हे शहर विकास विभागाच्या हातात असतं आणि शहर विकासाने त्याच्याकडे लक्ष केंद्रित केलं पाहिजे. मात्र गेल्या पंचवीस वर्षात ठाणे महानगरपालिकेचा शहर विकास विभाग हे संपूर्णपणे अपयशी ठरलेला आहे. आपल्याकडे डम्पिंग ग्राउंडची निर्मिती नाही, आपल्याकडे बस डेपोज नाहीत, आपल्याकडे शाळा शाळांचे भूखंड नाहीत, आपल्याकडे हॉस्पिटलचे भूखंड नाहीत, आपल्याकडे स्मशानभूम्या नाहीत आणि त्यामुळे हे सगळे शहर विकासचे अधिकारी फक्त बिल्डर लोकांचे खिसे भरण्यासाठी कार्यरत आहेत असा कुठेतरी कयास आमचा आहे. आणि म्हणून आम्ही त्यांच्या विरोधात विकास आराखड्याची अंमलबजावणी गेल्या पंचवीस वर्षात तीस टक्क्यापेक्षा अधिक झालेली आहे, त्यांच्या विरोधात आम्ही हे आज लाक्षणिक उपोषण केलेलं आहे.
सर, काही भूखंड हे खाजगी लोकांना दिल्याचं पण दिसतंय, त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
हो, त्याच्या विरोधातही आम्ही दिले आहे. शैक्षणिक भूखंड असतील, गंगूबाई हॉस्पिटल असेल, इतर अनेक भूखंड ह्यांनी असे परस्पर रेडी रेकनरचा भाव न तपासता किंवा नियम न पाळता देऊन टाकलेले आहेत, त्याच्याही विरोधात आम्ही आज आवाज उठवलेला आहे. हे भूखंड ताब्यात घेण्यासाठी आम्ही महापालिकेच्या विरोधात माननीय उच्च न्यायालयात दावा दाखल करणार आहोत.
तीन तीन दिवस झाले घोडबंदर रोड आणि भिवंडीला प्रचंड ट्रॅफिक, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
एक्झॅक्टली ना, की नियोजन शून्य कारभार यांचा. एक तर घोडबंदरचा रस्ता नऊ नाईन्टी फीट, त्याच्यामध्ये मेट्रो, त्याच्यामध्ये मोनोरेल, त्याच्यामध्ये सर्व्हिस रोड, हे सगळे मर्ज करणं, ह्या सगळ्या जी जी कामं काढलेली आहेत त्याच्यामुळे रस्ता नॅरो झालेला आहे. गाड्या काय कमी झालेल्या नाहीत, गाड्या वाढतच जाणार. ह्यांनी वाटलेला एफ एस आय, वितरित केलेला एफ एस आय, त्यामुळे ही सगळी बिकट अवस्था, बिकट वाटेतून वाट काढावी लागते महानगर.
Thank you. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.